मोस्टली शेतकऱ्यांकडून असा प्रश्न येतो की तुमचा फिल्टर हा म्हणजे ISI आहे का नॉन ISI?
Sir, माझा प्रश्न असा आहे की हे वाय फिल्टर आहे का टी फिल्टर म्हणतो?
सर, माझा एक क्वेश्चन होता की 2 इंची फिल्टरचं तर समजलं, पण मग एखाद्या शेतकऱ्याची मोटर मोठी आहे, मग त्यावेळेस काय करावं?
सर, माझा प्रश्न असा आहे की या फिल्टरवर आपण डिस्काउंट देतो 40 ते 45%, ते किती दिवसपर्यंत अवेलेबल?
हां, हे यांचा प्रश्न असा आहे की हे प्लास्टिक स्क्रीन फिल्टर आहे, तर याच्यात जर शेतकऱ्यांना ॲटोमॅटिक काही करायचं असेल तर हे बघा, आपलं जे 11,500 रुपयाचं 1 एकर ठिबकचं पॅकेज आहे, तर त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण लोखंडी फिल्टर देत होते. पण आता आपण असं ठरवलं आहे की आपलं हे जे प्लॅस्टिक स्क्रीन फिल्टर आहे की जे ISI mark आहे, याच्यावर जवळपास 45 ते 50% डिस्काउंट द्यायचं शेतकऱ्यांना. आणि त्याच्यामुळे फक्त 2 इंचीचं जे फिल्टर आहे हे 300 रुपये जर तुम्ही तुमच्या 11,500 रुपयाच्या पॅकेजमध्ये वाढवलं तर तुम्ही plastic ISI screen filter त्यांना 11,800 रुपयात देऊ शकतात. आलं लक्षात? मग आता तुमच्या मनात प्रश्न येईल की हे फिल्टर का द्यायचं? तर बघा, आपण साधारण 10-15 वर्षापासून या drip irrigation सेक्टरमध्ये काम करतोय, तर एवढं तर सिद्ध झालं आहे. असं नाही की हे फिल्टर आता बनलं आहे आपलं, हे फिल्टर पण आपल्याकडे 12-13 पासून आहे, 2012-13 पासून आहे. तर एवढं तर सिद्ध झालं आहे की लोखंडी फिल्टर हे थोडंसं पाण्यात आता सडतंय, लवकर गंजतंय, कारण शेतकरी आता खालून जास्ती पाणी उचलत आहेत, त्यांच्या विहिरी त्यांच्या बोरिंगा खोल गेल्या आहे, तर त्या जेवढ्या खोल जात आहेत ना तेवढं जास्त क्षार किंवा खार म्हणतात काही एरियात, ते येतंय पाण्यासोबत आणि ते त्या लोखंडाला लवकर सडवतंय. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय होतंय की 2, 3, 4 वर्षात ते फिल्टर खराब होतंय. मग याच्यावर उपाय काय की आपण ज्या ज्या शेतकऱ्यांना प्लॅस्टिक दिलं होतं आजपर्यंत त्या त्या शेतकऱ्यांची काहीच कंप्लेंट नाही. आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या फील्डवर जाऊन त्यांच्याशी बोललो की काय अडचण, पण त्यांचं म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. मग आपण पण ठरवलं की बाबा आता याच्यापुढे आपलं जे 11,500 रुपयाचं 1 एकरचं पॅकेज आहे त्याला अपग्रेड करायचं. जर कोणी शेतकरी 2 इंची फिल्टर घेत असेल, लोखंडी 2 इंचीचं वजा करून हे 2 इंची घेत असेल, तर आपण फक्त 300 रुपये वाढवू पॅकेजमध्ये, 11,500चं 11,800 होईल आणि त्याच्यामध्ये त्याला हे फिल्टर देऊ. समजा कोणी शेतकरी 2.5 इंची घेतोय तर 500 रुपये वाढतील, फार काही फरक पडणार नाही. बाकी सर्व सेम आहे. जे 11,500मध्ये 4 फुटीची सरीला आपण 1 एकरला लागणारी नळी द्यायचो की ज्याची 2 वर्ष गॅरंटी आहे, PVC pipe ISIS द्यायचो, रिजिड PVC pipe, ते तेवढेच जातील. टेकअप ग्रोमेट, जॉयनर, तुमचं छिद्र पाडायचं drill, flush valve, ball valve सर्व सेम, फक्त हे फिल्टर तेवढं आपण बदलवू. मग आता या फिल्टरबद्दल तुम्हाला काही वैशिष्ट्य ते समजावून देतो की जेणेकरून काही शेतकऱ्यांनी जर प्रश्न विचारले तर तुम्हाला अडचण यायला नको. सर्वात महत्त्वाचं की हे फिल्टर आहे ना, याला इथे बघा आउट आहे, लिहिलेलं आहे प्रॉपर की हे आउट आहे म्हणजे हे इन आहे, बाण आहे, पाणी तिकडनं इकडे येतं आहे. मग याला हा इन आहे, हा आउट आहे, मग खाली काय आहे? तर बऱ्याच शेतकऱ्यांची फिटिंग कशी असते, समांतर असते समोरासमोर, तर त्यांनी तसं फिट करावं. बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतं, वर जाऊन खाली आलेलं असतं, तर त्या कंडिशनमध्ये ते याला इथून आउटलेट घेऊ शकतात. ही एंड कॅप काढून इथे लावा. शेतकऱ्यांना दोघी आउटलेट वापरायचे, तुम्ही दोघी आउटलेट वापरा, आमचं काही म्हणणं नाही आहे. तुम्हाला एक आउटलेट वापरायचं, एक एंड कॅप दिलेली आपण, दुसरं आउटलेट तिच्याने बंद करा, हा फायदा आहे. दुसरं की ह्या फिल्टरवर आपण व्हॅक्यूम ब्रेकर म्हणजेच एअर वॉल इथे इनबिल्ट दिलेला आहे. हे बघा, आधी हा एअर वॉल आहे ना, आपण अर्धा इंची का द्यायचे, आता आपण हा 1 इंची देतोय. कारण का? कारण आपण सर्वांना खूप समजवलं आहे की ठिबक सिंचनामध्ये जर एअर वॉल लावला तर त्यांची ठिबक खराब होण्यापासून वाचते आणि त्यांची ठिबक खराब होत नाही. ती कारण काय होतं बघा, प्रत्येक शेतकऱ्याने जमिनीच्या खालून पाणी उचललं आहे, तर जेव्हा मोटर बंद होते तेव्हा पाणी रिटर्न जातं, तुमच्या हवे पाईपामध्ये पोकळी तयार होते आणि तिथून बाहेरच्या हवामध्ये जात असताना फक्त ड्रिपरचं जे छिद्र आहे ना, तेवढं एकच छिद्र आहे की तिथे चिखलयुक्त पाणी आहे आणि ते पण मध्ये जायचा प्रयत्न करते. आता हा झाला एक सिनारिओ. दुसरा की जेव्हा मोटर चालू होते तेव्हा पाईपलाईनमध्ये हवा आहे, बरोबर, मग ती निघत नाही. तर हे दोनही कामं या व्हॅक्यूम ब्रेकरने करतील की जेव्हा मोटर चालू होईल तेव्हा तुमच्या पाईपलाईनमध्ये जी पण हवा आहे ती इथून निघून जाईल आणि जेव्हा मोटर बंद होईल तर बाहेरची हवा हिच्यात जाईल. त्याच्यामुळे तुमचं पाईप चिमटणार नाही आणि तुमचं जे छिद्रातनं चिखलयुक्त पाणी जाऊन तुमची ड्रिपर चोकअप होते ती पण होणार नाही. आलं लक्षात? हे फार महत्त्वाचं आहे बरं. बरेच शेतकरी आपल्याला सांगतात की सर लाईन गेली की शेतात फुस फुस आवाज येतो. त्या बऱ्याच सुरुवातीला असं वाटतं की साप आहे की काय आजूबाजूला, पण ते त्या छिद्रातनं हवामध्ये जात असताना तिथे जागा कमी असते म्हणून तसा आवाज येतो. तर तो प्रॉब्लेम इथे सुटतोय. आलं लक्षात? त्याच्यानंतर हा एक फ्लश कॉर्क दिलेला आहे. आता जेव्हा मी हे फिल्टर उघडेल ना तेव्हा मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ही जी जाडी आहे ना, हे खूप साऱ्या कंपन्या काय करतात की खालच्या सरफेसला देऊन देतात आणि मग जेव्हा फिल्टर साफ करायचं असतं तेव्हा जाडी काढली की जी घाण जाळीच्या बाहेरून होती ती गेली तुमच्या आउटलेटमध्ये, मग फिल्टर लावून फायदा काय? तर ती जी जाडी आहे ती आपण वर घेतली आहे की जेणेकरून इथे गॅप तयार होतो, तुमचं जी काही घाण आहे ती त्या गॅपमध्ये जमा होत राहते. तुम्ही हे फिल्टर उघडायच्या आधी याच्यातनं ती सर्व घाण काढून घ्यायची, इथून सर्व पाणी निघून जातं घाण, आणि मग तुम्ही मोटर बंद करून याला उघडा, तुमचं काम होऊन जाईल. इंजिनिअरिंग प्लॅस्टिकपासून बनलेलं फिल्टर आहे, 2 वर्षाची गॅरंटी वॉरंटी सर्व आहे. काहीच म्हणजे उन्हामध्ये आज 10-10 15-15 वर्षाचा रिझल्ट आहे, काहीच नाही अडचण. सबसिडीमध्ये हेच फिल्टर दिलं जातं, हाच ISI असतो, 6-6 हजार रुपये किंमत लावली जाते तिथे, आणि आपण 2 इंचीचं फिल्टर फक्त 2200 रुपयात देणार आहे. इतका मोठा. असं नाही की सबसिडीमध्ये जे ISI filter दिलं जातं वेगवेगळ्या कंपन्यांकडनं ते वेगळं असतं, काहीच वेगळं नाही आहे, सेम आहे. बऱ्याच ठिकाणी तर हेच मॉडेल दिसेल तुम्हाला.
तर ही बघा, ही टॉगल क्लॅम्प असते. आता हे जे फिल्टर आहे ना, आपल्या ड्रीपसाठी लागतं फक्त 1 kg pressure, पण ही टॉगल क्लॅम्प तुमची 6-6 7-7 kgपर्यंत चेक झालेली असते की जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारचं लिकेज राहणार नाही. पकड नीचे से, ये पकड. हे बघा, जे मी तुम्हाला सांगत होतो ना की खाली गॅप दिलेला आहे, बरोबर? हा एवढा गॅप आहे, जवळपास माझे बोटं खालपर्यंत टेकत नाहीये. तर हा गॅप काय आहे की बघा, घाण पाणी येतं तुमच्या बाहेरून आणि स्वच्छ होऊन जातं खालून मधून, तर सर्व घाण बाहेर जमा होत राहते. तुम्ही मोटर बंद केली म्हणजे इथे सर्व पाणी असतं आणि तुम्ही ही जाडी जर काढली आणि ही जाडी जर खालच्या सरफेसला आहे तर जशी ही जाडी तुम्ही काढाल तसं सर्व घाण पाणी परत तुमच्या आउटलेटला निघून जाईल. मग उपयोग काय झाला? तर हा तेवढी गॅप दिलेली आहे की जिथे तुमचं घाण पाणी जमा होईल, तुम्ही शांततेत ते काढून घ्या, टेन्शन नाही. ही जाडी असते, ही ॲज पर ISI नुसारच दिलेली आहे. 120 मेशची प्युअर SSची आहे, 2 वर्षे गॅरंटी वॉरंटी सर्व आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी जे हे फिल्टर आधी वापरले आपले नाही इतर कंपन्यांचे, तर त्यांची कंप्लेंट काय येते इतर कंपन्यांची की जाडी चिमटून जाते. एक तर त्यांचं व्हॅक्यूम ब्रेकर तेवढं चांगलं काम करत नव्हतं. आता आपलं व्हॅक्यूम ब्रेकर असल्यामुळे ही कंप्लेंट येत नाही, पण तरीसुद्धा आपण काय हुशारी केली आहे की मधून याच्यामध्ये 2 प्रोटेक्शन दिलेले आहे. हे बघा, म्हणजे बाकी कंपन्या फक्त एवढी जाडी देतात आणि त्याला मधून सपोर्ट नसतो, त्याच्यामुळे ती चिमटून जाते. आता याच्यामध्ये सपोर्ट दिलेले आहे, त्याच्यामुळे चिमटायचा काही एक संबंध नाही. कोणी म्हणजे तुम्ही काढू शकता, परत टाकू पण शकता. हे बघा, इतकं इझी आहे, फक्त व्यवस्थित तुम्ही तिथे बघितलं पाहिजे. त्याला स्लॉट दिलेला आहे, हे टाकलं. आता मधून जर इतकं प्रोटेक्शन त्याला भेटणार आहे तर चिमटायचा तर विषयच नाही. हा एक विषय. याला 2 ठिकाणी प्रेशर मीटर लावायची सोय दिलेली आहे, इनलेट आणि आउटलेट. म्हणजे इनलेटला प्रेशर मीटर का असतं की जाडी जर चोकअप झाली तर प्रेशर तिथे वाढत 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 राहील, कारण बॅक प्रेशर वाढेल आणि आउटलेटचं प्रेशर डाऊन जात राहील. तर 2 लावायचे, 2 लावतात, बहुतांश शेतकरी एकच लावतात, काही त्याच्यात अडचण नसते. ठीक आहे, तर आलं तुमच्या लक्षात या प्लॅस्टिक स्क्रीन फिल्टरबद्दल. 2 इंची, 2.5 इंची, 3 इंचीमध्ये उपलब्ध आहे, काही तुम्हाला अडचण येणार नाही. पूर्ण म्हणजे डोळे झाकून तुम्ही गॅरंटी वॉरंटी सर्व घ्या. मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असेल तर बिलकुल बिनधास्त आपण प्रत्येक प्रॉब्लेम सोडवून देऊ शेतकऱ्याचा. आणि हिच्यात काही असं नाही की बाबा इलेक्ट्रिक आहे का फिरणारा पार्ट आहे की जो खराब होईल. मोस्टली मेंटेनन्स कुठे येतो? इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स किंवा जिथे फिरणारा पार्ट असतो, गरमी तयार होत असते, असा एकही पार्ट यात नाही आहे. काही प्रश्न तुमचे या फिल्टरबद्दल? काही प्रश्न आहे तर विचारा.
सर, मोस्टली शेतकऱ्यांकडून असा प्रश्न येतो का तुमचा फिल्टर हा म्हणजे आयसा आहे का नॉन आयसा आहे?
मी सांगितलं ना, हा ISI आहे.
ओके. फिल्टर आपला आहे.
म्हणजे हा प्रश्न काय येतो माहिती आहे का? जसं मी बोललो ना, सबसिडीमध्ये हेच मॉडेल, हेच ISI, हेच फिल्टर 6000 रुपये किंमतला दिला जातो शेतकऱ्यांना. आणि आता जेव्हा आपण सांगू की बाबा 2200 रुपयाला आहे, तर त्यांना शंका येते की काय असं काय एवढा मोठा फरक. पण आता या विषयात आपण बोलू नये, शेतकऱ्यांनी हुशारीचं ते समजून घेतील की काय अडचण आहे. पण हा पक्का ISI, कुठल्याही डिपार्टमेंटला कधीही प्रत्येक शेतकरी चेक करू शकतो. हा पक्का ISI filter आहे. अजून काही प्रश्न?
सर, माझा प्रश्न असा आहे की हे वाय फिल्टर आहे का टी फिल्टर म्हणतो?
हां, हे बघा, काही कंपन्या वाय फिल्टरला प्रमोट करतात. वाय म्हणजे कसा इंग्लिशचा वाय असतो ना, तसा वाय असतो तो. पण हा टी फिल्टर आहे. हा बघा, हा टी दिसतोय तुम्हाला उलटा. आता टी पूर्ण दिसेल. हा टी लक्षात आलं? तर टी फिल्टर कुठे वापरतात? मोस्टली जिथे पाण्याचा डिस्चार्ज जास्ती असतो तिथे टी फिल्टर वापरतात. आपण डोमेस्टिक फिल्टर विकतो तर ते वाय टाईप आहे, कारण एका घरात लागून लागून किती पाणी लागेल दिवसाला? 1000 लिटर. पण शेतीमध्ये तसं नसतं. शेतीमध्ये हजारो लिटर पाणी मिनिटाला येत असतं, त्याच्यामुळे तिथे वाय फिल्टर शक्यतो वापरू नये. बऱ्याच कंपन्या लोखंडी वाय फिल्टर प्रमोट करतात, प्लॅस्टिक वाय फिल्टर प्रमोट करतात, पण तसं कोणीही करू नये. शेतीसाठी टी फिल्टरच, कारण याचा डिस्चार्ज जास्ती आहे. अजून काही प्रश्न?
सर, माझा एक क्वेश्चन होता.
जोरात बोल.
सर, माझा एक क्वेश्चन होता की 2 इंची फिल्टरचं तर समजलं, पण मग एखाद्या शेतकऱ्याची मोटर मोठी आहे, मग त्यावेळेस काय करावं?
हे बघा, 2 इंची फिल्टर तर तुमचं 3 HP 5 HPची पाईपलाईन 2 इंची असते. समजा तुमची 7.5 HP झाली तर 2.5 इंची पाईपलाईन होऊ शकते किंवा 3 इंची होऊ शकते. तर 2 मध्ये एक मॉडेल आहे आपल्याकडे की ज्याचा एका 25,000 डिस्चार्ज आहे. 2.5 इंचीमध्ये एक मॉडेल आहे की ज्याचा 40,000 डिस्चार्ज आहे. आणि 3 इंचीमध्ये 2 मॉडेल आहे आपल्याकडे की एक 40,000 डिस्चार्ज आणि एक 50,000 डिस्चार्ज. तर तुम्ही तशा प्रकारे मग मोठं फिल्टर वापरा. अजून काही प्रश्न?
सर, माझा प्रश्न असा आहे की या फिल्टरवर आपण डिस्काउंट देतो 40 ते 45%, ते किती दिवसपर्यंत अवेलेबल आहे?
हां, हे बघा, आता ही जी स्कीम आहे ना, ही आता आपण अनाऊन्स केली आहे. शक्यतो आपला प्रयत्न असतो की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा द्यावा, पण काय माहिती आहे का, ज्या मार्केटमधल्या घडामोडी आहे ते आपल्या हातात नाही आहे. तर आपण कमीत कमी इथून 8-15 दिवस, महिनाभर तरी ही स्कीम कंटिन्यू करू. त्याच्यानंतर माझी इच्छा आहे की ही स्कीम अजून वाढवावी, पण ते परिस्थितीवर आहे, त्याचा वादा आज आपण नाही करू शकत.
पण आज आपण जवळपास मी सांगतोय 47-48% डिस्काउंट येत आहे, म्हणजे अर्ध्या किमतीत हे फिल्टर दिलं जात आहे. माझा तर इच्छा आहे की हे कंटिन्यू व्हावं, पण आता शेतकरी किती रिस्पॉन्स देतात. जर याची एक चांगली क्वांटिटी आपली निघत राहिली तर आपण वाढवू पण शकतो तो विषय. अजून काही प्रश्न कोणाचा?
माझा प्रश्न असा होता सर की हे प्लास्टिक स्क्रीन फिल्टर आहे.
नाही नाही, ते कॅमेरामन बोलले आमचे, तुम्ही परत विचारा प्रश्न, मोठ्याने विचारा.
माझा प्रश्न असा होता सर की हे प्लास्टिक स्क्रीन फिल्टर आहे.
आवाज येत नाही.
माझा प्रश्न असा होता सर की हे प्लास्टिक स्क्रीन फिल्टर आहे, तर याला ॲटोमॅटिक करू शकता सर?
ठीक आहे, यांचा मे बी आवाज येणार नाही व्हिडिओत, म्हणून मी यांचा प्रश्न रिपीट करतो की यांचा प्रश्न असा आहे की हे प्लास्टिक स्क्रीन फिल्टर आहे, तर याच्यात जर शेतकऱ्यांना ॲटोमॅटिक काही करायचं असेल तर, आता भरपूर शेतकरी ॲटोमायझेशनवर आपला प्रश्न विचारता. आता मी असं मानतो की ही प्रश्न फक्त फिल्टरबद्दल विचारते, तर आपलं हे समजा 2 इंची, 2.5 इंची, 3 इंची फिल्टर आहे, आता हे मॅन्युअल आहे. समजा पूर्वी जसं आपलं होतं की बाबा कोणाला सेमी ॲटोमॅटिक पाहिजे तर तुम्ही याच्या जागी ते पण देऊ शकता, सर्व सेम आहे. सेमी ॲटोमॅटिकमध्ये कसं आहे, मोटर बंद करायची गरज नाही, फिल्टर उघडायची गरज नाही, जाडी काढायची गरज नाही, फक्त हँडल फिल्टर फिरवलं की सर्व साफ होऊन जातं. जर कोणा शेतकऱ्याला अपग्रेड करायचं आहे पॅकेज तर तो करू शकतो, काही अडचण नाही. अजून काही प्रश्न कोणाचा? काहीच नाही. ठीक आहे, तर ही ट्रेनिंग प्रोग्राम इथेच संपवतोय मी. मी अपेक्षा करतो की तुम्ही शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती द्याल. ठीक आहे.